नमस्कार मित्रांनो, तर आज रनकोल विभागामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे वतीने जाहीर सभा ठेवण्यात आलेली होती. ते जाहीर सभेमध्ये डहाणू विधानसभाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले उपस्थित झालेत. तसेच कॉम्रेड लहानीबाई दवडा उपस्थित होते, कॉम्रेड चंदू कोम उपस्थित होते, तसेच माजी सरपंच, सरपंच सर्व या ठिकाणी उपस्थित होते. आणि जो काय 19 तारखेचा लाँग मार्च होणार आहे, तो लाँग मार्चमध्ये जे काय विषय आहेत ते विषय आपण घेऊन जाणार आहेत. ते ठिकाणचं नियोजन कसं करायचं या भाषणामधून आपण थोडक्यात ऐकणार आहोत. तर व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत नगत राहा.
आलात आणि आम्ही आलोत. हे लीडर, नेतृत्व आणि तुम्ही ना आम्ही तुमच्यावर मेहरबानी करायला आलो आणि नाही तुम्ही आमच्यावर मेहरबानी करायला आले, बरोबर ना? हा लाल बावटा सर्व कामगार शेतकऱ्यांचा आहे. हा नाही विनोद निकोलेचा, नाही लहानी दौडाचा, नाही तुझा एकट्या व्यक्तीचा. हा लाल बावटा 1945 साली जेव्हा ब्रिटिशांचं सरकार होतं आणि आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये सर्व सेठ सावकारांचे राज्य होतं, तेव्हा जेठ्या गांगड, कवाड्याचा तलासरीचा जेठा गांगड याने पहिली छातीवर गोळी घेऊन या झेंड्यावर रक्त उडवलेला आणि रक्ताने माखलेला हा झेंडा आहे. हा कोणाच्या बापाची जागीर नाही. मी काय सांगतो लक्षात येतं आपल्या? तुम्ही आलात आमच्यावर मेहरबानी करायला नाही आणि आम्ही आलो तुमच्यावर मेहरबानी का? माझा पण प्रश्न वनपट्ट्याचा आहे, माझाही प्रश्न रेशनचा आहे. मी पण 60-70 वर्षापासून जमीन कसतो, 7-12 अजून माझं नावे नाही, म्हणून मी आहे. तुम्ही पण म्हणूनच आहात ना, बरोबर? म्हणून तुम्ही आणणार आणि प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकणार. खपले का आहेत अजून? अरे 15 लाख खपले का आहेत? हा? पेट्रोलचा भाव 100 रुपये. आता हे सर्व तरुण पोर तिथून ऐकतायत, जरा ऐका 5 मिनिटं, फार काम असेल तरी. पेट्रोलचा भाव 100 रुपये. अनेक योद्धे आमचे आदिवासी बहादर या जल जंगल जमीनसाठी लढले. झारखंड, छत्तीसगड या भागामध्ये राघोजी भांगरे आपले अकोला, नाशिक, सिन्नर जवळचे, मी तिथे जातो, मला बोलवतात. पण आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये लढणारे आमचे पण आदिवासी बहादर आहेत ना. ज्याचं नाव घेतलं मी, जेठा गांगड, कवाड्याचे. जेठ्या गांगडने पहिली गोळी छातीवर घेतली जमिनीसाठी. त्याच्यानंतर तलासरीमध्ये कवाड्यामध्येच एका जमिनीचा संघर्ष झाला, लढा झाला. समोरून पोलीस आणि इकडनं आपले आदिवासी बहादर, काही जमीन तुला देणार नाही, आमच्या पूर्वजांची आहे, आमची काळी माती आहे, आमच्या जगण्याचं साधन आहे, ही कधी देणार नाही असं सांगितलं. तर तो पोलीसवाला सांगतो की बाजूला हो, नाही तर तुला गोळी घालेल. लक्षी बीच आणि बाबू खरपडे या दोन लोकांनी आपली शर्टची बटणं खोलून सांगितलं, तुझ्यात हिंमत नाही, तलाठ्याने नाही काम केलं तर काय सांगायचं? काम करस का नाही? मी लाल बावट्याची अशी सांग, सांगाल की नाही? सांगा. तुम्हाला बघितल्यानंतर तो ग्रामसेवक काय नाही शिकेल नाही, मी बरोबर हे पैसे पैसे काढवीन अजिबात. एवढं डोक्यात ठेवा. नोकरी तर आम्हाला पाहिजे, नोकरी पण आमचा हक्क आहे. हातवरती करा. कोणाच्या घरात ग्रामसेवक, तलाठी, पोलीस, सरकारी नोकर कोणाच्या घरात आहे? मला जरा हातवरती करा. अरे करा ना, पगार मागणार ना आम्ही. हातवरती करा. एकाच्या पण घरात नाही. बोईसरला कंपनीत कामाला कोण कोण जातो? हातवरती करा. 1, 2, 3, 4, 4. पगार किती आहे रे? महिन्याचा किती मिळतो? अरे सांग रे, लाजायचं काय? 7,000, 10,000, 8,000, 12,000, 12,000, बरोबर? तर 12,000 मध्ये जाऊन येऊन पेट्रोलच्या रोज म्हणजे महिन्याचे तुझे 2-3 हजार जात असतील का? जातात की नाही जातात? 3,000 गेले समजा, राहिले किती? 8,000. 8,000 माणूस जगेल का? नाही जगू शकत. का? 200 रुपये किलो टमाटर, 150 रुपये किलो डाळ, हा? तर जगायचे कसं? पण तरी पण तुम्ही जगता ना, कशाच्या आधारावर? कशाच्या आधारावर जगता? जमिनीच्या आधारावर. का? तर जरी ते 8,000 आले त्याच्यामध्ये मी तिखट मीठ मसाला भरेन, पण माझ्या घरामध्ये मी कणगी मांडलेले आहे, त्याच्यात 10 गोणी भात आहे, त्याच्या आधारे मी जगतो. मी पण माझ्या घरचे तांदूळ खातो. म्हणजे आमदार म्हणजे कुठे नाही, कधीच नाही. कसे काय खायचे ते? आखं पालिश करून आखा सर्व कस काढलेले तांदूळ थोडी खायचे आपण, की नाही? आपण घरचे तांदूळ खातो. का? आपली जमीन. पण नोकरी आजच्या तारखेत पण नोकरी नाही, तर याच्या अगोदर तर नोकरी नाहीच होती. तर 10 पिढ्या कशाच्या आधारावर जगल्या? जमिनीच्या आधारावर जगल्या. अजूनही आम्ही 10 पिढ्या जमिनीच्या आधारावर जगू. पण माझी जी 4 एकर 5 एकर फॉरेस्ट प्लॉट आहे तो आम्हाला घ्यायचा आहे आणि तो पाहिजे. येणाऱ्या 10 पिढ्या नोकरी नाही दिली तरी जगू. जगू की नाही? जगू. मग जगण्याचं एवढं मोठं एकमेव साधन असताना अजून आम्ही जागे का नाही झालो?
लाल पार्टी की, लाल झेंडे की, मार्क्सवाद कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद, मार्क्सवाद कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. जमीन.